नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. उद्या दिनांक 21 जून, ज्याच्याकडे सगळ्यांचं मित्रांनो लक्ष लागलं होतं असं प्रेक्षकांच्या मनातील हिंदकेसरीचं मैदान म्हणजे पेडगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो उद्या पार पडत आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आली. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत आणि त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या कोणत्या तासावरती निघाल्या आहेत हा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला मित्रांनो मध्ये सांगणार आहे. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो मित्रांनो, पण व्यवस्थित पहा. पूर्ण अपडेट तुम्हाला पूर्ण पैऱ्यासहित देणार आहे. पैरे आणि गट आणि तास हे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये मित्रांनो सांगणार आहे, त्यामुळं पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर चला तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वरतीच विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा आणि दिवाण्या यांची गाडी मित्रांनो निघाली आहे. तेजा आणि दिवाण्या ही गाडी मित्रांनो टॉपमध्ये पळणारी गाडी आहे. गट क्रमांक 2 तास क्रमांक 2वरती तेजा आणि दिवाण्याची गाडी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7वरती किरणप्पा यांचा रैना आणि रुद्रा ही गाडी आहे मित्रांनो गट क्रमांक 4मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5वरती नांदेड सिटीचा भारत आणि शास्त्री हा घरचा साज पळताना दिसणार आहे गट क्रमांक 5. त्याचबरोबर गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 9वरती चटणी भाकरीचा पैलवान घरणीकरांचा राजा आणि देवाबाई ही एक जबरदस्त पळणारी गाडी आहे मित्रांनो. ही गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 9वरती तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 9वरती सम्राट आणि सिकंदर 8181 गाडी पळणार आहे मित्रांनो. शाकीरभाई यांचा सम्राट आणि सिकंदर 8181 ही जोडी तुम्हाला गट क्रमांक 20मध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 10वरती कडनं गाडी लागली मित्रांनो. सप्तहिंद केसरी भारत आणि वजीर 816, पब्लिकचं भिताड वजीर म्हणून ज्याला संबोधला जातो तो वजीर आणि भारत ही गाडी गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 10वरती कडनं लागली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 5वरती अर्जुन आणि कन्नूरकरांचा राजा, राजाचे एक आत्ता मित्रांनो चर्चा आहे असा तो राजा, कन्नूरकरांचा राजा आणि अर्जुन ही गाडी गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 5वरती पळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 3वरती पिस्टन 2211 आणि ओगलेवाडीचा तेजाबाई ही गाडी पळताना दिसेल मित्रांनो गट क्रमांक 30मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 7वरती मोरदरीकरांचा हरण्या आणि लक्षा ही गाडी तुम्हाला पळताना दिसेल गट 32. त्याचबरोबर गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 10वरती आत्ताही मित्रांनो ही गाडी कडनं लागली ती म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा आणि बादल ही एक गाडी मित्रांनो अतिशय जबरदस्त गाडी आहे. ही पण गाडी गट क्रमांक 38मध्ये कडेच्या 10व्या तासामधनं मित्रांनो लागलेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 8वरती फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बब्या आणि बब्या डॉन ही एक गाडी आहे मित्रांनो गट क्रमांक 40मध्ये. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 2वरती लखन, छत्रपती संभाजीनगर यांचा लखन आणि बैजा ही एक टॉपची गाडी मित्रांनो गट क्रमांक 42मध्ये पळणार आहे. आत्तापर्यंत जवळपास 3 ते 4 वेळा ही गाडी पळाली. जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा मित्रांनो एक नंबरच या गाडीनं केला आहे. अशी एक टॉपची गाडी लखन आणि बैजा गट क्रमांक 42मध्ये पळताना दिसेल तास 2वर. त्याचबरोबर गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 2वर पक्षा आणि अर्जुन दादा ही घरचा साज तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. पंढरशेठ फडके यांच्या नावानं मित्रांनो गाडी पळते, यांचा घरचा साज पक्षा आणि अर्जुन हे गट क्रमांक 43मध्ये पळतील. त्याचबरोबर गट क्रमांक 57मध्ये तास क्रमांक 9वरती मांगडे तात्यांचा वजीर आणि मिल्का शेठ ही गाडी आहे मित्रांनो गट क्रमांक 57मध्ये. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 58मध्ये तास क्रमांक 5वरती शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि चित्र्या ही गाडी मित्रांनो पळणार आहे. गट क्रमांक 58 पाखऱ्या आणि चित्र्या. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 64मध्ये तास क्रमांक 3वरती भोंगाडॉन आणि चिमण्या, ज्या चिमण्याची आता मित्रांनो संबंध चर्चा आहे, जवळपास 14 ते 15 मैदानाचा एक नंबरचा मानकरी असा शाकीरभाई आणि जाकीरभाई पठाण यांचा चिमण्या आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भोंगा ही एक टॉपची गाडी मित्रांनो पळताना दिसेल. ती गट क्रमांक 64मध्ये तास क्रमांक 3वरती आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 70मध्ये तास क्रमांक 1वरती आपला आवडता पंचम हिंदकेसरी सर्जा आणि कारुंडीकरांचा चिक्या ही गाडी मित्रांनो लागली आहे गट क्रमांक 70. आणि ही पण गाडी मित्रांनो कडं नाही, कडेच्या पहिल्या तासातनं लागले. चिक्या हा मित्रांनो दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो, आपल्याला माहीत असेल. सर्जा आणि चिक्याची गाडी आहे गट क्रमांक 70मध्ये तास 1वर. त्याचबरोबर आपला आवडता सप्तहिंदकेसरी सुंदर याची गाडी गट क्रमांक 80मध्ये तास क्रमांक 6वरती लागली आहे. सुंदर बॉस आणि सुंदर 101 जवळपास 2 वेळा हिंदकेसरीच्या मैदानाची गुलालाची मानकरी ही जोडी तुम्हाला माहीत असेल. सुंदर बॉस आणि सुंदर गट क्रमांक 80मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 82मध्ये तास क्रमांक 3वरती बिनजोडचा बादशाह मथुर आणि शाकीरभाई पठाण यांचा राजा ही गाडी कोरेगाव हिंदकेसरी मैदानात मित्रांनो गोलाची मानकरी ठरली होती. हीच गाडी तुम्हाला या गट क्रमांक 82मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसेल मित्रांनो, मथुर आणि राजा. त्याचबरोबर ज्या बैलाकडे सर्वांचं मित्रांनो या मैदानामध्ये लक्ष लागलं आहे तो आपला सर्वांचा आवडता दशम हिंदकेसरी bakasur आणि घोटचा सर्जा ही एक जबरदस्त आणि टॉपची गाडी ही आपल्याला गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वरती मित्रांनो पळताना दिसेल.
गट क्रमांक 88 तास क्रमांक 8वरती रुस्तम हिंदकेसरी दशम हिंदकेसरी bakasur आणि घोटचा सर्जा ही गाडी मित्रांनो गट क्रमांक 88 तास 8वरती पळताना दिसेल. आणि मित्रांनो, आपल्याला माहीत असेल सलग 2 वर्ष एक नंबरचा मानकरी या पेडगाव मैदानाचा bakasur आहे आणि त्याच्याकडे सर्वांचं लक्ष का आहे तर ट्रिपल हिंदकेसरी होण्याचा मान मित्रांनो या मैदानामध्ये bakasur ला मिळू शकतो आणि नियोजन पण त्या पद्धतीचंच करण्यात आलं आहे. अतिशय जबरदस्त गाडी मित्रांनो bakasur आणि घोटच्या सर्जेची देखील पळते आपल्याला माहीत असेल. जेव्हा जेव्हा पळले तेव्हा टॉपमध्येच ही गाडी पळालेली मित्रांनो. पुसेगाव हिंदकेसरीची मानकरी कडनं पळून त्यावेळेस पण पळून एक नंबर झाला होता, पण गाडी लॉबी झाली होती आपल्याला माहीत असेल. तर मित्रांनो, जबरदस्त मैदान होणार आहे. गटापासूनच जबरदस्त लढती होणार आहेत, कारण ज्या ठिकाणी चिठ्ठी निघाली आहे त्याच ठिकाणी बैलगाडी मालकांना या मैदानामध्ये पळावं लागणार आहे. चिठ्ठ्या देखील तुम्ही काढताना पाहिला असेल, अतिशय पारदर्शक पद्धतीने दोन्ही अँगलने कॅमेरे आणि प्रत्येक चिठ्ठी ही कॅमेऱ्यावरती स्पष्टपणे मित्रांनो दिसत होती आणि ती चिठ्ठी मित्रांनो स्पष्टपणे वाचता देखील येत होती. त्याच्यामुळे कसल्याही पद्धतीची अडचण या ठिकाणी कोणालाच मित्रांनो होणार नाही. काही बैलगाडी मालकांनी मित्रांनो काही चुका केल्या आहेत की डबल चिठ्ठी टाकू नका सांगून पण त्या चिठ्ठ्या टाकल्यात, त्याच्याबाबत जो काही निर्णय असेल ते सुनील मोरे सरकार आणि त्यांची कमिटी नक्कीच मित्रांनो सांगेल. आणि या मैदानाची पुढील जे काही मित्रांनो पूर्ण अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपली अदर लिंक फेसबुक पेज पण आहे आपल्या मित्रांनो, याच नावानं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देखील पाठवेन, त्याला देखील फेसबुक पेज देखील आपलं फॉलो करून ठेवा. आणि पुढील मैदानाची जी काही अपडेट असेल ते आपण तुम्हाला देत राहू. आपण देखील मित्रांनो या पेडगाव मैदानामध्ये जाणार आहोत आणि त्या ठिकाणी ज्या ज्या काही अपडेट मिळत राहतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू मित्रांनो. आणि लवकरात लवकर अपडेट तुम्हाला पाहिजे असतील तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतील. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया आता उद्या आपण पेडगाव मैदानामध्ये.